नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे बिग बॉसचा सीझन पाच सुरू झालेला आहे आणि जसा जसा सीझन सुरू होत आहे तशी तशी त्यात मजा वाढत आहे. nikki tamboli, अरबाज शेख, वर्षाताई उसगावकर यांनी अशी थोडी मजा आणलेली आहे. त्यात आपला गुलीगत सूरज अजून एक नंबर. तर आपण आता करूया बिग बॉसची स्पर्धक ओळख. थोडा वेळच झाला म्हणा स्पर्धक ओळख सांगायला, पण आपली स्पर्धक ओळख डिपेंड ऑन ते घरात कसे वागतात त्याच्यानुसार आहे. तर आपण जाऊया. तर आपली पहिली स्पर्धक ओळख आहे nikki tamboli. तर nikki tamboli म्हणजे कशी, तर एक हरहुन्नरी मुलगी, आल्यापासून गेम प्लॅन करून आलेली. असा गेम प्लॅन म्हणजे ती ऑलरेडी हिंदीत खेळलेली आहे, त्याच्यानुसार प्युअर गेम प्लॅन करून आलेली. एक लव्ह स्टोरी ठेवायची, एक विलन करायचा आणि एक तिच्यासोबत एक बुगू बुगू ठेवायची. तर असं पूर्ण गेम प्लॅन करून आलेली, जेणेकरून पुढील काही याच्यात ती स्वतः कॅप्टन बनेल, इतरांना बनवू देणार नाही. त्यात अरबाजसारखा हट्टाकट्टा व्यक्तीसोबत ठेवला तर तिचे आणि अरबाजचे येऊन जाऊन कॅप्टनशिप इंटरचेंज करत राहतील आणि इम्युनिटी करत शेवटपर्यंत दोघं टिकून राहतील. त्याच्यासोबतच हिंदीत कशा लव्ह स्टोरी असतात, जसं आता आपण नुकतंच पाहिलेलं आहे दोन तीन भागात, तर तशी इथं आल्यावरही तिने एक लव्ह स्टोरी बनवली. पण ती लव्ह स्टोरी खरंच मराठी प्रेक्षकांना आवडेल की नाही? नाहीच आवडणार, कारण की मराठी लोकांना अशा फेक लव्ह स्टोऱ्या वगैरे आवडत नाही. मराठी प्रेक्षक हा जेन्युइन असतो, सपोर्ट करणारा असतो, सोबत वेळ पडली तर सिंपतीसुद्धा देतो. असा हा आपला मराठी प्रेक्षक आहे. तर आपली ही जी nikki tamboli आहे ती एक टफ प्लेअर तर आहे, ती कॅप्टनही बनेल, इम्युनिटी पण घेईल, कदाचित शेवटच्या पाचपर्यंत पण जाऊ शकेल. जाईल की नाही हे नक्की नाही, पण जाऊ शकेल. पण ती बिग बॉसची ट्रॉफी उंचावेल की नाही हे मात्र आपला बिग बॉसचा स्पर्धकच सांगणार, आणि तो स्पर्धक म्हणजे आपला बिग बॉसचा प्रेक्षकच सांगणार, आणि तो प्रेक्षक म्हणजे आपला मराठी प्रेक्षक असणार. धन्यवाद.